राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. जनसेवा फाउंडेशनतर्फे 12 ते 16 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेच्या भव्य सोहळ्याच्या मंडप उभारणीचा शुभारंभ विधिवत पूजा करून मंगलमय वातावरणात करण्यात आला. आगामी ऑक्टोबर महिन्यात सुप्रसिद्ध कथाकार श्री प्रदीप मिश्रा महाराज यांच्या उपस्थितीत शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी भव्य मंडप उभारण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी त्यांनी संपूर्ण मैदानाची पाहणी करून संयुक्त व्यवस्था अधिक प्रभावी व नियोजन व्यवस्थित होण्याच्या दृष्टीनं संबंधित विभागांना आवश्यक सूचना दिल्या. श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचा संगम घडवणारा शिवमहापुराण कथा कार्यक्रम तेवढ्याच भव्यतेनं संपन्न होण्यासाठी नियोजन सुरू आहे. आध्यात्मिक सोहळा भाविकांसाठी अविस्मरणीय ठरावा असं नियोजन सुरू करण्यात आलंय. गावोगावातून मोठ्या संख्येने भाविक सहभागी होण्यासाठी उत्सुक आहेत. ग्रामस्थांसाठी हा अभिमानाचा सोहळा ठरत असून श्रद्धा आणि आध्यात्मिकतेचा मिलाप असलेली शिवमहापुराण कथा दिवसेंदिवस अधिक आकर्षणाचे केंद्रबिंदू बनते.